सर्वांना नमस्कार. आज मी तुम्हाला आमच्या दोन्ही बाईंनी गच्चीवर लावलेली झाडं दाखवणार आहे. आणि बाई आली होती वरती गच्चीवर झाडांना पाणी घालण्यासाठी. म्हटलं चला तुम्हाला पण आमचे सगळे झाडं दाखवूयात. आणि त्यांनी या छोट्याशा टबमध्ये कुंड्यांमध्ये कोणती कोणती झाडं लावलीत ती दाखवते. आणि अगदी उपयुक्तच झाडं लावली, फुलझाडं फार काही नाही आहे आमच्याकडे.
त्याला आता काही दोन चार कारली जमले.
तर आता मी तुम्हाला कोणती कोणती झाडं लावलेली आहेत ते दाखवते.
या बाई, ओव्याचं झाड आहे, पाणी पडत आहे. हे ओवा आहे, पोट दुखत पोट दुखत आहे त्याला खात्यात.
ओवा, ओव्याचं झाड,
हे कारले,
पोट, कारलं,
घेवड्यावाले,
घेवड्यावाला. हा हे बघा, कारल्याला कारली पण आलीत आणि हे छोटे छोटे फुलं आलीत कारल्याला,
घेवडा, ह्या कळ्या आल्यात. हे बाई कळ्या आल्या, हे बाई, हे बाई, या कळ्या
कळ्या. हा हे छोट्या छोट्या कळ्या आल्यात. आणि हे जे झाड आहे याच्यामध्येच पुन्हा दुसरं ते वालाचं आहे. आणि त्यांनी असा त्याला अशा दोन उभ्या फांद्या केल्यात, त्याला पण फुलं आलीत. हे बघा इथे ह्या वालाला पण फुलं आलीत.
फुलं छान आहे. या बाई
हा फुलं आलीत. हा जो टब आहे याच्यामध्ये वांगी लावलेली, म्हणजे वांग्याचं रोप उगवलं होतं आणि ते लावलेलं आहे, असं जगलंय छान वांग्याचं रोप आहे हे
वरण लावल्यानंतर.
वांग. नंतर या टबमध्ये ही आळू आहे आणि ही पण उपटून काढणार आहे आम्ही, कारण आता खूप जास्त पाणी लागतं ना आळूचा, पाणी जास्त लागतं आळूच्या टबमध्ये. मग ती उपटणार आहे आणि तिच्यामध्ये काहीतरी वेगळंच आपलं थोडंसं कोथिंबीर वगैरे टाकणार आहे. हे फुलझाड आहे अबोली. इकडं जे असे ट्रे आहेत केलेले माझ्या वडिलांनीच केले होते, तर त्याच्यात हे आपोआप असं उगवलेलं आहे. हा चणी गुलाब आहे वेगवेगळ्या फुलांचा. कारलं पण आपोआप उगवलेलं आहे आणि कारल्यांना अशी छोटी छोटी कारली येतात, म्हणजे हे झाड असंच उगवलेलं आहे. हा. त्यानंतर इकडे काही कुंड्या आहे, याच्यामध्ये हे जास्वंदीचं झाड आहे आणि ह्याच्यामध्ये मिरच्या आणि अळू खूप छान आली बघा. मिरच्या, मिरच्यांना हे फुलं पण आलेत आता बघा. मिरच्याची झाडं पण खूप छान आहे. या टबमध्ये मिरच्या आहे आणि आमच्या जास्वंदीला फुलकळ्या पण आल्यात, जास्वंदीला कळ्या आल्यात. आणि इकडे या कुंड्यांमध्ये गवारचं बी लावलंय त्यांनी नुकतंच. आता उन्हाळा सुरू झालाय तर ह्या कुंड्यांमध्ये गवार लावल्यात. हे बघा या एवढ्या कुंड्या आहे आणि गवारचं झाड कशा पद्धतीने असतं तुम्हाला दाखवते. बघा छोटं छोटं गवारचं म्हणजे रोप उगवलंय हे कुंडीमध्ये.
आणि टाइमपास म्हणून बाईचं त्यांच्यावरती असं झाडांना पाणी घालतात त्या. कसं आहे, पूर्वी यांनी शेती केली आणि शेतीशिवाय जमत नाही, त्याच्यामुळे त्यांनी झाडं पण इथं तसेच शेतातलेच लावलेत कुंड्यांमध्ये.
पास होतो आमचा घरी बसल्या बसल्या, घरामध्ये टाईम जात नाही. वर यायचं गच्चीवर पाणी घालायचं, काहीतरी बी भरायला लावायचं, एवढं टाईमपास होतो. गोराणी, भेंडी, कारलं, घेवड्यावाल, आळू, गोवा, मिरच्या, वांगे एवढे लावले उली उली. चांगलं कालन चालत आहे आमचं. थोडं थोडं पावशेर पावशेर निघत. आळूचे पानं तर आठ दिवसाला वड्या खातोय आम्ही.
तर चला, मी तुम्हाला आज दाखवलं आमचं गच्चीवरचं बाईचं त्यांचं गार्डन. बाय बाय, भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय बाय.
आवडली तर लाईक आणि काय करा,
सबस्क्राईब करा आवडली तर.
हम्म.